नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण आज दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपण शक्ती चक्रीवादळ जेव्हा अरबी समुद्रात निर्माण झालं होतं, याला 16-17 दिवस झाले, तेव्हा आपण 16-17 दिवसापूर्वी अंदाज दिलेला होता की दिवाळीमध्ये पाऊस फटाके वाजवणार आहे. आणि आज लक्ष्मीपूजन आहे, आज दिवाळी आहे मुख्य, आणि आज महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस झालेला आहे. अंदाज किती टक्के बरोबर आला हे सांगण्यासाठी नव्हे, तर आपण विश्वासार्ह अशा प्रकारचा अंदाज देण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांसाठी करत असतो. समोरच्या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात दोन्ही ठिकाणी आता तीव्र कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे आणि याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रात पाऊस सुरू झाला आहे. उत्तर भारतात WD देखील सक्रिय झाला आहे. त्यामुळे तीन हवामान प्रणाल्या सध्या भारतामध्ये विकसित आहेत आणि याचं एक वैशिष्ट्य आता तयार होतं आहे. जेव्हा अशा हवामान प्रणाल्या तयार होतात तेव्हा यामध्ये एक ट्रफ लाईन तयार होत असते आणि महाराष्ट्र या ट्रफ लाईनमध्ये येतो. त्यामुळे यापुढे महाराष्ट्रामध्ये पाऊस होणं क्रमप्राप्त आहे आणि जवळपास आठवडाभर आपल्याला पुढे हा पावसाळा दिसणार आहे. आपण बघतो की सध्या हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार 2 दिवस अरबी समुद्रात आणि 2 दिवस बंगालच्या उपसागरात देखील तीव्र कमी दाबाच्या प्रणाल्या विकसित राहणार आहे. बंगालच्या उपसागरात मात्र पुन्हा 5 दिवसानंतर नवीन हवामान प्रणाली विकसित होण्याचा अंदाज देखील हवामान खात्याने दिला आहे. त्यामुळे हवामान खात्याच्या अंदाजात आणखी खूप बदल होणार आहेत हेही आपल्याला पुढे बघायला मिळेल की हा अंदाज 100% खरा ठरलेला आहे. आपण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपण नेहमी महाराष्ट्राचा अंदाज देतो आणि महाराष्ट्रात कशी दिवाळी साजरी होते, पावसाची दिवाळी, ती बघा. आपल्याला या मॉडेलमध्ये तसं म्हणजे GFS मॉडेलमध्ये पावसाचा अंदाज कमी देण्यात आलेला होता. म्हणजे विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र तुरळक पाऊस सांगितलेला होता. मात्र आपण उत्तर महाराष्ट्रातसुद्धा पाऊस होताना आपल्याला दिसतोय सध्या. त्यामुळे GFS मॉडेलपेक्षा आपल्याला जास्त ECMWF model positive कसं आहे हेही देखील आज स्पष्ट होणार आहे. उद्या देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे, परंतु त्याचं प्रमाण थोडं हलकंसं कमी असण्याची शक्यता आहे.
तीव्र अशा प्रकारची पावसाची प्रणाली महाराष्ट्रामध्ये 24 तारखेला विकसित होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात दक्षिणेकडून म्हणजे संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, दक्षिण मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी जोर राहणार आहे. हा जोर संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला बघायला मिळेल आणि आपल्याला एक लक्षात येईल की 25 तारखेला अरबी समुद्रातील प्रणाली ही महाराष्ट्राच्या खूप जवळ येणार आहे आणि ही चक्राकार स्थिती महाराष्ट्रात काही भागात अतिवृष्टी करू शकते. आपण बघतो की पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाच्या काही जिल्ह्यांमध्ये, यामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि रायगड, रत्नागिरीच्या काही भागात अतिवृष्टीची देखील शक्यता निर्माण होऊ शकते. आपल्याला दिसतंय की मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात अतिमुसळधार पावसाचे संकेत आले आहेत आणि त्यामुळे हाही अंदाज बरोबर ठरणार आहे. नद्यांना पूर या भागात येतील 27 तारखेला. 28 तारखेला याचं प्रमाण जरी थोडं कमी झालं तरी पुढील वातावरण लक्षात घ्या. 29ला पावसाचं प्रमाण तसं कमी होईल, परंतु दोन्ही समुद्रात हवामान प्रणाल्या सक्रिय असल्यामुळे उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाज राहणार आहे. अरबी समुद्रातील प्रणाली जोपर्यंत सक्रिय आहे तोपर्यंत कोकणात आणि लगतच्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज कायम असणार आहे. त्यामुळे 31 तारखेला देखील महाराष्ट्रात अरबी समुद्रातील प्रणालीचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. आज जसा महाराष्ट्रामध्ये पाऊस झालेला आहे तशाच पद्धतीचा पाऊस उद्या देखील होणार आहे, परंतु उद्यापासून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याचा अंदाज आहे. 23 तारखेला देखील दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. पावसाचं मुसळधार प्रमाण महाराष्ट्रामध्ये 24 तारखेला आपल्याला मध्य महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या विभागात जाणवणार आहे. याही ठिकाणी आपल्याला नदींना पूर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. 25 तारखेला देखील महाराष्ट्रात तुफान पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ सर्वदूर पावसाचा अंदाज आहे. 26 तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पाऊस असणार आहे. अनेक विभागात मुसळधार पाऊस होईल, त्यामुळे ओढे, नदी, नाले खळखळून वाहण्याची शक्यता आहे. 27 तारखेला देखील महाराष्ट्रभर पावसाचा अंदाज कायम असून उत्तर महाराष्ट्र, विदर्भात त्याचा जोर अधिक राहील. मध्य महाराष्ट्रात, उत्तर कोकणात त्याचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. थोडा दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात उसंत मिळण्याची शक्यता आहे. 28 तारखेला पुन्हा वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात तयार होते. अरबी समुद्रातील वातावरण, वादळी वातावरण अजून कायम आहे आणि पहिला कमी दाब हा जवळपास उत्तर प्रदेशपर्यंत एक ट्रफ तयार करेल. गुजरात ते उत्तर प्रदेश अशी ट्रफ असल्यामुळे मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पावसाचा अंदाज 28ला कायम आहे. 29ला बंगालचा उपसागर, अरबी समुद्र वादळी परिस्थिती कायम आहे. भाग बदलत महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे.
30 तारखेला पुन्हा एकदा पावसाचा अंदाज वाढतोय नवीन कमी दाबामुळे. 31 तारखेला पावसाचं प्रमाण कमी होईल. दोन विभागात वादळी परिस्थिती विभागल्या जातील, एक पूर्वेकडे तर एक अरबी समुद्रात असणार आहे, परंतु पावसाचं सातत्य एकलय असणे शक्य आहे. 2 तारखेला कोकणातील पाऊस, पश्चिम महाराष्ट्रातील पाऊस कमी होईल, मात्र मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राच्या निवडक जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाऊस होताना दिसणार आहे. पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र पावसाचा अंदाज 3 तारखेलाही कायम आहे. 4 तारखेला विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग पाऊस उघडतोय, परंतु पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात, मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे. आपण या मॉडेलच्या माध्यमातून हे बघतो आहोत की महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये येत्या 15 दिवसामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी मी यापूर्वीच सांगितलंय, पेरणीसाठी थोडं थांबलं पाहिजे, कारण बी बियाणं खत वायाला जाण्याची शक्यता आहे. हे पावसाळी वातावरण जाऊ द्या, नंतर पेरणीसाठी आपल्याला वेळ मिळणार आहे. महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाचा अंदाज आपण दिलेला होता आणि आज बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे. नाशिकसह मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि अगदी कोकणात देखील आज पावसाने हजेरी लावलेली आहे. रात्री पावसाचा जोर थोडा पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये वाढण्याची शक्यता आहे. मॉडेलच्या अंदाजानुसार उद्या उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात हलक्या पावसाची शक्यता आहे, मात्र कोल्हापूर, सिंधुदुर्गमध्ये मोठा पाऊस होऊ शकतो. महाराष्ट्रात मोठ्या पावसाला सुरुवात होते 23 तारखेपासून. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर आणि लातूर दक्षिणचा समावेश आहे. हा पाऊस रात्री उशिरापर्यंत आहे. अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या एकाच वेळेच्या कमी दाबांमुळे हा मोठा पाऊस आपल्याला महाराष्ट्रात अनुभवायला मिळेल. थोडी अतिवृष्टीची शक्यता ठाणे, रायगड, पुणे आणि सातारा जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये आपल्याला 24लाही आहे. मराठवाड्यात आणि विदर्भात देखील मोठे पाऊस होऊ शकतात. त्यामुळे 23, 24 या तारखांना देखील काही ठिकाणी नद्यांना पूर येण्याची शक्यता आहे. 24लाही बऱ्याच भागात पाऊस रात्रपाळी करू शकतो. अरबी समुद्रातील चक्राकार स्थितीमुळे पालघर जिल्ह्यामध्ये आणि नाशिक जिल्ह्यामध्ये थोडा मुसळधार पावसाचा अंदाज येतोय 25 तारखेला. दरम्यान ठाणे, पालघर सहित अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, अगदी नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळमध्ये देखील मोठ्या पावसाचा अंदाज आहे सोलापूरपर्यंत. 25 तारखेलाही पाऊस रात्रपाळी करणार आहे. अरबी समुद्रातील चक्राकार स्थितीचा मोठा परिणाम उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. विदर्भावर याचा परिणाम थोडा कमी जरी असला तरी मोठे पाऊस आपण 26लाही बघणार आहोत. पण रात्री मराठवाडा आणि विदर्भात देखील पावसाचा जोर बघणार आहोत 26 तारखेला. 27 तारखेला सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्गमधला पाऊस कमी होईल, सोलापूरमधलाही पाऊस कमी होईल, परंतु पुण्यापासून तर जवळपास नंदुरबारपर्यंत आणि जळगाव ते जवळपास बीडपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. कोकण, उत्तर कोकणात देखील याचा प्रभाव असणार आहे. सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, जळगाव, नाशिक पूर्व भागात देखील उशिरा रात्री पावसाचा 27 तारखेला अंदाज. जे अरबी समुद्रात नव्याने सिस्टम तयार होणार आहे त्याचा देखील अंदाज देण्यात आलेला आहे. त्यामुळे ह्या सिस्टमचा किती परिणाम महाराष्ट्रावर होतोय आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, परंतु 28ला तसं पावसाचं प्रमाण कमी असणार आहे. थोडं कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्रात तुरळक पावसाची शक्यता मात्र काय. 29 तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यात पुन्हा पावसाची मेघगर्जना होणार आहे. समुद्रात जे वादळ तयार झाले ते विजयवाडाच्या आणि विशाखापट्टणमच्या दरम्यान आहे. याची जर पुन्हा महाराष्ट्राकडे वाटचाल झाली तर मात्र आपल्यासाठी तापदायक आहे. बंगालच्या उपसागरातील वादळी परिस्थिती आणि अरबी समुद्रातील चक्राकार स्थितीमुळे रात्री 29 तारखेला मराठवाडा, विदर्भात, पश्चिम महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्रात जोरदार पाऊस होईल. 30 तारखेलाही पावसाची महाराष्ट्रात जरी शक्यता असली तरी कोकण किनारपट्टी लगतचे जिल्हे आणि विदर्भात हा पाऊस असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्रातही पाऊस असेल, परंतु भीतीदायक वातावरण जे आहे ते पूर्व विदर्भाच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. म्हणजे अरबी समुद्रातील सिस्टम अरबी समुद्रात, तर बंगालच्या उपसागरातील सिस्टम उत्तर पूर्व भागात सरकण्याची शक्यता आहे 30 तारखेनंतर. त्यामुळे आपण हा जर थोडा धावता अंदाज बघितला तर आपल्याला याच्यातला फरक कळेल. आपण बघतो की रात्रीचं वातावरण जे आहे 30 तारखेला बऱ्यापैकी पावसाचं उघडतंय, कारण दोन्ही सिस्टम विरुद्ध दिशेने जाताना दिसत आहेत. मात्र 31 तारखेला आपल्याला अरबी समुद्रातील सिस्टममुळे पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात पाऊस होण्याचा अंदाज आहे.
मात्र बंगालच्या उपसागरातील सिस्टमचा प्रभाव जसा कमी होईल तसं आपल्याला जे भीतीदायक वातावरण महाराष्ट्रात तयार झालेलं होतं त्याचा प्रभाव कमी होणं अपेक्षित आहे. परंतु जोपर्यंत अरबी समुद्रात सिस्टम आहे तोपर्यंत दुपारनंतर दररोज पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 1 तारखेलाही वातावरण दाखवलं जात आहे. आपण बघतोय रात्री उशिरापर्यंत 1 तारखेला मराठवाड्यावर वातावरण आहे. आपण 2 तारखेचा मुद्दाम धावता अंदाज घेतोय, व्हिडिओ मोठा होतोय परंतु त्याला नाविलाज आहे, कारण सविस्तर अंदाज दूरवरचा समजणं शेतकऱ्यांना आवश्यक आहे. आपल्याला 2 तारखेलाही उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात काही जिल्ह्यात पावसाचा अंदाज कायम आहे. या अंदाजात बदल नक्की होईल, परंतु महाराष्ट्रात जवळपास 4 तारखेपर्यंत पावसाळी वातावरण आहे आणि तेही पावसाळ्यासारखं पावसाळी वातावरण आहे. पण बघतो 3 तारखेलाही मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा पावसाचा अंदाज कायम आहे. आपल्याला हेच अंदाज, कारण आपल्याला ECMWF मॉडेलवर अधिक विश्वास आहे आणि याच पद्धतीचा हा अंदाज आहे. आपण या क्षणी बघतो की उत्तर भारताकडून वारे प्रवाहित झालेले आहे आणि जसंही उत्तर भारताकडील वारे प्रवाही होतील आणि अरबी समुद्रातील सिस्टम कमजोर होईल, पूर्व भारताकडील सिस्टम कमजोर होईल तसं आणि उत्तरेकडील वारे प्रभावी झाले की उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पाऊस उघडणार आहे. म्हणजे 5 तारखेला, म्हणजे उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ते कन्फर्म होईल की महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पाऊस उघडणं आता अपेक्षित आहे, दक्षिणेकडे हा पाऊस सरकणं अपेक्षित आहे. ताजी कुठल्याही प्रकारची सिस्टम अरबी समुद्र किंवा बंगालच्या उपसागरात लगेच बनण्याची शक्यता नाही आहे, परंतु अरबी समुद्रातील जी चक्राकार स्थिती आहे ती मुंबईपासून विरुद्ध दिशेने सरकलेली आहे, त्यामुळे तिची सध्या भीती नाही. तर खात्रीलायक वाटतंय की 4 तारखेनंतर म्हणजेच पहिल्या आठवड्यापर्यंतच तुरळक पावसाचा अंदाज राहील. दुसऱ्या आठवड्यात मात्र महाराष्ट्रातील पाऊस उघडेल आणि थंडीची लहर जाणवायला सुरुवात होईल. आपण त्याच्या प्रतीक्षेत आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.